आपल्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा विषय किंवा महत्त्वाचा भाग म्हणता येईल आपलं घर. आणि आपल्या घरातील अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे आपलं हॉल किंवा लिव्हिंग रूम. तर वास्तुशास्त्रानुसार हा लिव्हिंग रूम कसा असायला हवा हे मी तुम्हाला सांगतोय. तर सर्वात प्रथम आपण आपल्या मुख्य दरवाजातून आत आल्यानंतर समोर आपल्या कुठलाही ऑब्स्टॅकल नको आहे, अडचण नको आहे, कुठलाही आरसा वगैरे काही नको आहे. कारण जर आरसा असेल तर आपली बाहेरून येणारी सकारात्मक ऊर्जा ही परत फिरून बाहेर पडते. लिव्हिंग रूम हा नेहमी स्वच्छ असायला हवा. तिथे नेहमी अगरबत्ती म्हणा, सेंट म्हणा, स्प्रे म्हणा, सुगंधी तिथे वातावरण असायला हवं. लिव्हिंग रूमचा जो ईशान्य कोपरा आहे तो ईशान्य कोपरा नेहमी स्वच्छ असायला हवा, प्रकाशमान असायला हवा. तिथे देखील एखादी पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स निर्माण करणारी वस्तू म्हणजे एखादा देवाची मूर्ती, फोटो किंवा एखादा क्रिस्टल हा आपण ठेवू शकतो. आणि त्या सगळ्या गोष्टीमुळे आपल्या लिव्हिंग रूमचं वातावरण हे पॉझिटिव्ह राहतं, तिथली व्हायब्रेशन्स ही पॉझिटिव्ह राहतात आणि बाहेरून आलेली निगेटिव्ह व्हायब्रेशन्स तिथे काम करत नाहीत किंवा न्यूट्रलाइज होऊन जातात. आणि म्हणून लिव्हिंग रूम हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. त्या लिव्हिंग रूममध्ये कधीही तुटलेले पॉट, खराब झालेली पुस्तकं, बिघडलेली घड्याळं किंवा ज्या वस्तू आपण वर्ष दोन वर्ष वापरत नाही अशी कुठलीही वस्तू त्या लिव्हिंग रूममध्ये ठेवू नये. आणि ज्यावेळी तुमची लिव्हिंग रूम स्वच्छ असेल, सुंदर असेल, पवित्र असेल, व्हायब्रेटिंग असेल, त्यावेळी तुमच्या आयुष्यात देखील अनेक चांगली बदल घडू लागतात. त्यामुळे ह्या लिव्हिंग रूमला सुंदर ठेवणं, स्वच्छ ठेवणं, पवित्र ठेवणं हे आपल्या हातामध्ये आहे. आणि हा उपाय जर तुम्ही नेहमी केला तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला अनेक चांगले बदल झालेले दिसून येतील. तुमचं जे काही मन आहे, तुमची जी काही विचारसरणी आहे ती पॉझिटिव्ह झालेली दिसेल आणि तुमच्या घरामध्ये नेहमी सुसंवाद आणि सकारात्मक गोष्टी घडू लागतील. आणि म्हणून अशाच गोष्टी, अशाच पॉझिटिव्ह टिप्स ऐकण्यासाठी तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या जर काही शंका असतील त्या शंका कमेंटमध्ये टाकाव्यात. धन्यवाद.